साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त फाशीपूल चौकात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर रहे, अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले.
सगळ्यांना जय लहुजी. व ज्या महान पुरुषाची आज जयंती, ज्या व्यक्तीचं फक्त 1.5 दिवस शिक्षण व एका छोट्या गावातून मुंबईकडे पायी पायी प्रवास केला आणि मुंबईला येऊन जे मुंबईची रचना केली, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तळली नसून ही कष्टकरी श्रमकरी यांच्या हातावर तळलेली असून आहे व दलित बांधवांचे व कष्टकऱ्यांचे जे प्रसंग असतील, प्रश्न असतील, मुंबई शासनाच्या दरबारात पोहोचवणारे व संयुक्त महाराष्ट्रात मोठे चळवळीत त्यांचं योगदान असलेले असे आमचे अण्णाभाऊ. अण्णाभाऊ सांगण्याचं व्यक्त सांगितलं की अण्णाभाऊ हे गरीब घरातले होते. अण्णाभाऊंनी रशियाचा प्रवास लिहिला आणि अण्णाभाऊंचं एक फकीरा अशी कादंबरी, त्याच्यावर कमीत कमी 1.5-2 कोटी लोक त्या कादंबरीवर अभ्यास करत आहे, PhD करत आहे. अशा कादंबरी अण्णाभाऊच्या झुंजार लेखीतून लिहिली आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊ साठेंनी अर्पण केली. अशा महान पुरुषाची जयंती, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती धुळे शहरात लेणी चौकात या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. याचे मार्गदर्शक बंडू नाना गांगुर्डे, वाल्मिक पलान जाधव यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जयंती साजरी झाली. सर्वांना, मातंग समाज व सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय लहुजी.
यावेळी बंडू गांगुर्डे, वाल्मिक जाधव, सागर कांबळे, भानुदास वैराल, संदीप पवार, बबलू थोरात, कृष्णा म्हस्के, आकाश बागुल, आकाश निशे, प्रशांत थोरात, देवा कडरे, सागर खैरनार, नितीन जगताप, संतोष मरसाळे, संजय म्हस्के, देविदास वाघ यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.